तो अगदी दोन दिवस दो था था मी आणि उतरतो पण दोघंच आहे दुसरं कोण नाही ते प्रचाराचे विसरले त्यांच्या ज्या साहेब प्रचाराच्या सभा चालल्यात त्यामध्ये किमान शंभर वेळा आमदारांचं नाव घेतलं जातं हे आमचं मोठेपण आहे आणि त्यात माझं दावा घेतलं जात आहे आणि सांगत असताना काल निर्लीच्या सभेमधला विषय असेल कनीरच्या सभेमधला विषय असेल साहेब मी काय राजकीय वसा वारसा घेऊन आलेलो नाही तुमच्या आशीर्वादाने मला कोल्हापूर जिल्हा परिषदेला उपाध्यक्षपद असेल या विभागाचं सर्व समोरच्या जनतेच्या सहकार्यामुळं एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा या विभागाचं प्रतिनिधी करण्याची संधी तुम्ही सर्वांनी दिली असेल पण काल एक कोण वाघिण डरकळली की माझ्या नवऱ्यावर जो कोण बोलला आहे त्याचं राजकारण संपवणार ताई अजून ते, ते दिवसाची मी वाट बघतो उद्याच्या तेवीस तारखेला तुझ्या नवऱ्याचं जर राजकारण आहे बंटी पाटील साहेबांनी सपिवलं तर ते मी सांगतील ते ऐकतो एवढीच एवढी जर धमक आली असेल तर तुम्ही सर्वजण साक्षी माझ्यावर आहात काय एवढी जर धमक आली असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातील कुठल्याही मतदारसंघात माझी उभारायची तयार आहे त्या वाघिनं माझ्यावर उभारून दाखवावं फक्त साहेबांचा आशीर्वाद माझ्यासमोर निश्चित असायला पाहिजे आणि तुम्ही सर्व सरी असायला पाहिजेत निवडणूक लागल्या विधानसभेची मी बोलतोय निष्क्रिय बाबतीत आणि आमच्या आमदारावर बोलायचं राहून गेलं आणि माझ्यावरती बोलायला चालू केले मोठेपण आहे कारण आमच्या आमदारावरती बोलायला कुठल्याही प्रकारची जागा शिल्लक नाही एवढं चांगलं काम हे ऋतुराज पाटील यांच्या माध्यमातून निश्चितपणानं झालेलं आहे आणि आपण येणाऱ्या काळामध्ये